रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टोप येथे भरधाव टेम्पोची दुचाकीला धडक, एक जण गंभीर जखमी. टोप तालुका हातकणंगले येथे शनिवारी सायंकाळी सहाच्या सुमारास पुणे बेंगलोर महामार्गावर बिरदेव मंदिर समोर दुचाकी स्वाराला भरधाव टेम्पोने धडक दिली आणि एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की नामदेव हनुमंत कुऱ्हाडे, राहणार गंगाराम नगर टोप, हे कामानिमित्त पेठ वडगावच्या दिशेने निघाले होते. ते बिरदेव मंदिरासमोर असणाऱ्या उताराजवळ आले असता मागून येणाऱ्या टेम्पो क्रमांक एम एच अठरा बी जी एकतीस चौदा या मद्यधुंद चालकाने जोराची धडक दिली. या धडकेत नामदेव हे रस्त्यावर पडले. त्यांच्या उजव्या पायावरून टेम्पोचं चाक गेल्याने त्यांचा पाय मोडला आहे. अपघात झाल्यानंतर टेम्पो चालकाने टेम्पो तेथेच सोडून पलायन केलं. सदर जखमी स्थानिक नागरिकांनी रुग्णवाहिका बोलावून पुढील उपचारासाठी पाठवलं. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.